शिरोळमध्ये गरबा व दांडिया कार्यशाळेस प्रारंभ. सांस्कृतिक उपक्रमातून आरोग्य संपदेचा विचार रुजवावा, गणपतराव पाटील. कवीज अकॅडमीच्या प्रमुख कविता माने यांच्या पुढाकारातून योगा तसेच गरबा दांडियाचे प्रशिक्षण देऊन महिलांना प्रोत्साहन दिलं जाते. कलाकारांनी विविध कला क्षेत्रात चमकदार कामगिरी केली आहे. नवोदित कलाकारांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या कलेला व्यासपीठ मिळावं, कलेचे संवर्धन व्हावं यासाठी कला संस्थेची सुरू असलेली धडपड कौतुकास्पद आहे. लोकप्रबोधनासाठी कला हे प्रभावी माध्यम असून सांस्कृतिक उपक्रमातून कलेचे संवर्धन व आरोग्य संपदेचा विचार रुजवला पाहिजे, असं मत दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी व्यक्त केले. येथील दत्त साखर कारखान्याच्या कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या सभागृहात कवीज डान्स अकॅडमी व कलाविश्व रंगभूमी शिरोळ यांच्या वतीनं गरबा व दांडिया महिला कार्यशाळेस प्रारंभ झाला. या कार्यशाळेचे उद्घाटन गणपतराव पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कवीज अकॅडमीच्या प्रमुख कविता माने यांनी स्वागत करून संस्थेच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी दत्त साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कलाविश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख doctor Dagdu Mane, engineer doctor Vijayraj Koli यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमात शुभांगी फल्ले, जोशना यादव, योगिता घुले, डॉक्टर शुभदा फल्ले, दिलीप पाटील कोथळीकर यांच्यासह कार्यशाळेतील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंजिनियर रणजित माने यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.